नमस्कार, मी सेजल पुरवार. महाराष्ट्राचे महानिर्णय या विशेष कार्यक्रमामध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत. सुरुवातीला पाहूयात एक महत्त्वाची बातमी. दिवाळीआधी शेतकऱ्यांना मदत देण्यास सरकारकडून सुरुवात करण्यात आली आहे आणि त्यासाठी राज्य सरकारकडून काही जिल्ह्यांमध्ये चारशे ऐंशी कोटी रुपये वाटपासही मंजुरी देण्यात आली होती. अमरावती विभागातील अकोला, बुलढाणा, वाशिम आणि संभाजीनगर या विभागातील जालना, हिंगोली जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मदत मंजूर झाली. ऑगस्ट आणि सप्टेंबर महिन्यामध्ये झालेल्या अतिवृष्टीच्या पार्श्वभूमीवरती शेतकऱ्यांना ही मदत मिळते. नक्षलवादी चळवळ देशात अखेरच्या घटका मोजत असतानाच महाराष्ट्रामध्ये या चळवळीला जोरदार धक्का बसलाय. जहाल नक्षलवादी भूपतीसह साठहून अधिक नक्षलवाद्यांनी आत्मसमर्पण केलंय. हे सर्व नक्षलवादी समाजाच्या मुख्य प्रवाहात आले आहेत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीमध्ये सर्वांनी शस्त्र खाली ठेवली आणि संविधान हाती घेतलंय. विकासाचा मार्ग हा बंदुकीच्या धाकावर खुला होत नाही, तर लोकशाहीतून वृद्धिंगत होतो, हे त्यांनी मान्य केलंय. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते सोलापूर मुंबई विमानसेवेचा शुभारंभ करण्यात आलाय. नव्यानं सुरू करण्यात आलेल्या सोलापूर मुंबई विमानसेवेमुळे सोलापूर परिसरातील औद्योगिक विकासाला गती मिळणार आहे. पर्यटन क्षेत्राला चालना मिळून रोजगाराच्या नव्या संधी निर्माण होतील, असं प्रतिपादन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलंय. तर येत्या काळात सोलापूरला नाईट लँडिंग सुविधा आणि बोईंग विमानसेवा सुरू करण्याचे प्रयत्न करण्यात येणार आहेत आणि त्यासाठी नागरिकांनी सहकार्य करावं, असं आवाहन सुद्धा या दरम्यान मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलंय. उडान योजनेअंतर्गत पासष्ट कोटी रुपये खर्च करून विमानतळ टर्मिनल इमारत उभारण्यात आलंय.
सोलापूर एक असं शहर आहे की एका एअरपोर्टमुळे आणि आमच्या शक्तिपीठ सारख्या कनेक्टिव्हिटीमुळे आज पंढरपूर असेल, आज या ठिकाणी सोलापूर असेल, आज या ठिकाणी तुळजापूर असेल, ही सगळी शक्तिपीठं आपली ही जोडली जाणार आहेत. आणि मी तुम्हाला दाव्यानं सांगतो, ही सगळी कनेक्टिव्हिटी झाल्यानंतर इथे येणाऱ्या भाविकांची संख्या ही तीन पटीने वाढेल आणि त्यातनं मोठ्या प्रमाणात रोजगाराची निर्मिती देखील होईल.
कॅनडा सरकारच्या परराष्ट्र व्यवहार मंत्री अनिता आनंद यांच्या नेतृत्वाखालील शिष्टमंडळानं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची वर्षा या शासकीय निवासस्थानी भेट घेतली. यावेळेस तंत्रज्ञान, शिक्षण, वित्त, व्यापार, गुंतवणूक, उद्योग यासह विविध बाबींवरती चर्चा झाली. यावेळेस विविध क्षेत्रामध्ये सहकार्य आणि विकासाच्या संधींबाबत माहितीही देण्यात आली. कॅनडामधील उद्योजक, व्यापार आणि गुंतवणूकदारांसाठी महाराष्ट्रातील संधी या विकासातील भागीदारी आणि सहकार्याच्या नव्या उंची गाठतील, असा विश्वास मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी व्यक्त केला. रत्नागिरी जिल्ह्यातील मंडणगड तालुक्यामध्ये दिवाणी आणि फौजदारी न्यायालयाच्या नव्या इमारतीचं उद्घाटन सरन्यायाधीश भूषण गवई यांच्या हस्ते झालं आणि या कार्यक्रमाला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचीही उपस्थिती होती. मंडणगडमधील न्यायालयासारखी इमारत देशातील कुठल्याही तालुक्यामध्ये नसेल, असं कौतुक यावेळेस सरन्यायाधीश गवई यांनी केलं.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पीपल्स एज्युकेशन सोसायटीच्या शैक्षणिक संस्था आणि वसतिगृहांच्या जतन आणि संवर्धनासाठी मंत्रिमंडळानं स्वतंत्र योजनेस मान्यता दिली आहे आणि या योजनेतून नऊ शैक्षणिक संस्था आणि दोन वसतिगृहांचं संवर्धन केलं जाणार आहे. पुढील पाच वर्षांसाठी दरवर्षी शंभर कोटी म्हणजेच एकूण पाचशे कोटी रुपयांची तरतूदही करण्यात आली आहे. या निर्णयामुळे बाबासाहेब आंबेडकरांच्या वारशाचं जतन होणार आहे.
हा निर्णय भारतरत्न डॉक्टर बाबासाहेबांच्या कार्याला वंदन करणारा आणि समाजातल्या दुर्बल घटकांना बळ देणारा ठरणार आहे.
सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये राज्य परिवहन महामंडळाच्या पायाभूत सुविधांचं बळकटीकरण करावं आणि जिल्ह्याच्या भौगोलिक विस्ताराचा विचार करून त्या प्रमाणात बसेस देऊन परिवहन सेवा सक्षम करावी असे निर्देश परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी दिले. मंत्रालयामध्ये सिंधुदुर्ग जिल्ह्यातील एस टी महामंडळाशी संबंधित विविध विषयांबाबत बैठक झाली आहे आणि त्यावेळेस परिवहन मंत्री प्रताप सरनाईक बोलत होते. मुख्यमंत्र्यांच्या एकशे पन्नास दिवसांच्या अनुकंपा भरती कार्यक्रमाअंतर्गत आता अनेक तरुण तरुणींना रोजगाराच्या संधी मिळाल्या. नाशिक जिल्ह्यातील धनंजय निकम या तरुणाला देखील कृषी विभागात कनिष्ठ लिपिक या पदावरती नोकरी मिळाली आहे आणि याबद्दल त्यानं शासनाचे आभार मानले.
माझे वडील नागेश काशीनाथ निकम जिल्हा माहिती कार्यालय शिर्डी संदेशवाहक या पदावर होते. दोन हजार चोवीस रोजी त्यांचं अल्पशा आजारामुळे निधन झालं. माननीय मुख्यमंत्री यांच्या दीडशे दिवसाच्या अनुकंपाच्या कार्यक्रमामध्ये मला कृषी विभागात कनिष्ठ लिपिक म्हणून या पदावर नोकरी मिळाली. मी महाराष्ट्र शासनाचे खूप खूप आभार मानतो.
महाराष्ट्राचे महानिर्णय या विशेष कार्यक्रमामध्ये आता वेळ झाली आहे इथेच थांबण्याची. नमस्कार.